आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
सेंट्रल बँकेच्या शाखेत ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना, लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देण्याची खातेदारांची मागणी या मथळ्याखाली दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सविस्तर वृत्त Swarajya News चॅनलने प्रसिद्ध केले होते. त्या बातमीची दखल घेत धुळे ग्रामीणचे लोकप्रतिनिधी आमदार राघवेंद्र भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांनी या बाबतीत बँकेचे अधिकारी कर्मचारी यांना खरी परिस्थिती बाबतीत विचारले. यावेळी खातेदारांची मोठी गर्दी जमली होती. अनेक समस्यांचा पाढाच ग्रामस्थांनी मांडला. धुळे तालुक्यातील बोरीस येथील सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखेत गेल्या काही महिन्यांपासून ग्रामस्थ व शेतकऱ्यांना अतोनात अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी अनेकदा निवेदनं दिली, तक्रारी केल्या तरी परिस्थितीत काहीच बदल झाला नाही. अखेर लोकप्रतिनिधींकडे धाव घेण्यात आली. प्रमुख समस्या, बँकेतील व्यवस्थापक व कर्मचारी वर्ग ग्रामीण ग्राहकांशी हिंदी व इंग्रजी भाषेतच संवाद साधतात, ज्यामुळे स्थानिकांना व्यवहार समजत नाही. खाते बंद, केवायसी होल्ड, नवीन खाते न उघडणे यामुळे खातेधारकांना भलत्याच अडचणींना सामोरे जावे लागते. पीक विमा, पंतप्रधान किसान योजना, लाडकी बहीण योजना, ठिबक अनुदान अशा शासकीय योजनांचे पैसे या शाखेत जमा होतात. मात्र ते काढण्यासाठी ग्रामस्थांना मोठ्या रांगा व त्रास सहन करावा लागतो. अनेकदा शेतकऱ्यांचे खाते विनाकारण होल्ड केले जाते. ग्राहक सेवा केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांकडून जादा पैसे घेऊन काम करून देण्याची तक्रार आहे. बोरीसह लामकाणी, रामी, बेहेड, निकुंबे, वडणे, बोरसुले, सैताळे, नवे कोठारे, चिंचपार, बुरझड आदी दहा ते बारा गावांचा व्यवहार या शाखेशी जोडलेला आहे. त्यामुळे समस्या गंभीर बनली आहे. सरपंच कांतीलाल देवरे, उपसरपंच नारायण सिंग गिरासे तसेच वीस तीस ग्रामस्थांनी निवेदनावर सह्या करून बँक व्यवस्थापक व कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची मागणी केली. खातेधारक म्हणाले, अहो साहेब, मन खातं दाखवो म्हटलं तरी कर्मचारी मुद्दाम इंग्रजीत व्हाय व्हाट असे उत्तर देतात. यासाठी लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी आमदार राघवेंद्र भदाणे यांना ग्रामस्थांनी निवेदन दिले होते. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी स्वराज्य न्यूजने या संदर्भातील वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यानंतर दिनांक एक ऑक्टोबर रोजी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेले आमदार भदाणे व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांनी थेट बँक शाखेला भेट दिली. यावेळी ग्रामस्थांनी समस्यांचा पाढा वाचला. आमदार भदाणे यांनी स्पष्ट सांगितले, शेतकऱ्यांचे खाते होल्ड करण्याचा कुठलाही अधिकार बँकेला नाही. केवायसी व नवीन खाते उघडणे यासारखी कामे बँकेच्या शाखेतच करायची आहेत. लवकरच जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन मुजोर अधिकारी व कर्मचारी तसेच शेतकऱ्यांकडून पैसे घेणाऱ्या ग्राहक सेवा केंद्र चालकांवर कठोर कारवाई केली जाईल. ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींच्या हस्तक्षेपाचे स्वागत केले असून बँकेची भाषा व कार्यपद्धती बदलावी आणि तात्काळ खातेदारांना दिलासा द्यावा अशी एकमुखी मागणी करण्यात आली आहे.
अरे पेंडिंग है ना.
तुला काय बोलतो?
ई केवायसी आणि ई केवायसी दोन आहेत सर, कोणतं सांगता तुम्ही?
री केवायसी विचारतोय.
री केवायसी बोरसुले गावामध्ये जवळजवळ बोरीस आणि बोरसुले एकत्र आहे सर, माझ्याकडे बोरसुले.
ए बोरीसचं बोल पहिले. आणि तू कुठे बसतो?
सांगतो ना मी सांगतो ना सर तुम्हाला आकडा. कमीत कमी आठ आठ हजार आठ हजार आहे ना, आठ हजार लोकांची पेंडिंग आहे सर बोरीस री केवायसी.
मग कोण करेल ते? इथला बीसीए करेल असं म्हणते ना ती.
कस्टमर करतील ना सर, कस्टमरच्या मोबाईलवर पण करताना एस एम एस करायचा आहे सर फक्त.
मग त्यांना कळतं एवढं सगळं करता.
आमच्याकडे आले ना आम्ही करून देतो सर, आणि व्हॉट्सअपवर बी आम्ही शेअर करतो.
म्हणजे तुझं रद्द करायचं पहिले आता त्याचा बीसीए किसके किस कोणा कोणाचे अजून बीसीए त्यांनाच करता.
मी काय म्हणतो सर, रद्द करायचा विषय नाही, मी
एक तर बँकेला करता, एक तर बीसीए ला करता येतं. बीसीए कोण आहे दुसरा बोरीस गावाचा?
कस्टमरला पण करतात ते सर.
बीसीए कोण आहे दुसरा? बरोबर बोलवा ना त्याला.
बंद आहे शॉप आज.
गौरव बोरसे.
सातगाव डोंगरी येथे माणुसकीची भिंत उपक्रमाअंतर्गत शिधा वाटप. सातगाव येथे अतिवृष्टीबाधित कुटुंबांना दिलासा देण्यासाठी माणुसकीची भिंत या उपक्रमाअंतर्गत Rotary Club of Milk City Sangam व Inner Wheel Club of Milk City Chalisgaon यांच्या वतीने शिधा वाटप करण्यात आला. हा उपक्रम दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बाराखोली व गफूरनगर परिसरात पार पडला. या उपक्रमात जवळपास एकशे पन्नास पूरग्रस्त कुटुंबांना एक आठवडा पुरेल असा शिधा किट देण्यात आलाय. यात तांदूळ, गहू पीठ, साखर, चहा, तूरडाळ आणि तेल यांचा समावेश होता. खास वैशिष्ट्य म्हणजे शिधा घराघरात जाऊन थेट कुटुंब प्रमुखाला सुपूर्द करण्यात आलाय. वाटपाच्या वेळी Rotary Enclave chairperson Rote Ravindra Shirude, project chairman Kunal Ruikar, अध्यक्ष रोटे श्रीकृष्ण अहिरे, माजी अध्यक्ष रोटे सुधीर आबा, प्राध्यापक भागवत महालपुरे रोटे, प्रकाश कुलकर्णी रोटे, आधार महाले रोटे, सुभाष कारवा रोटे, बालाप्रसाद राणा तसेच इनरव्हील पदाधिकारी मनीषा शिरुडे, निगार चव्हाण, स्मिता करमरकर, लक्ष्मी खत्री उपस्थित होते. प्रास्ताविक कोषाध्यक्ष शालिग्राम निकम यांनी केले. कार्यक्रमाचे यथोचित नियोजन स्थानिक प्राध्यापक भागवत महालपुरे व ग्रामस्थांनी केले. उपक्रमानंतर ग्रामस्थांनी एक मदतीचा हात म्हणजेच खरी माणुसकी असे सांगत रोटरी व इनरव्हीलचे क्लबचे आभार मानले. तर रोटे रवींद्र शिरुडे यांनीही खरी शिवभावी जीवसेवा असून रोटेरियनच्या एकजुटीमुळे हे शक्य झाले असे सांगितले. तर गावकरी करताना व्यक्त केलेली कृतज्ञता व त्यांच्या डोळ्यातले आनंदाश्रू हेच या उपक्रमाचे खरे यश ठरले. बीएसएनएलच्या वर्धापन दिनी वृक्षारोपणसह केक कापून केला साजरा. धुळे शहरातील बारापत्थर रस्त्यावरील टेलिफोन कार्यालय येथे बीएसएनएलच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात ई टेन बी आयात केलेले आणि नंतर स्थानिक पातळीवर उत्पादित सारख्या इलेक्ट्रॉनिक एक्सचेंजेसनी जुन्या तंत्रज्ञानाची जागा घेण्यास सुरुवात केली. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापन झालेल्या Centre for Development of Telematics C डॉटने लहान क्षमतेचे डिजिटल इलेक्ट्रॉनिक एक्सचेंजेस विकसित करून ग्रामीण टेलिफोनीमध्ये क्रांती घडवून आणली, ज्यामुळे दुर्गम भागांनाही राष्ट्रीय दूरसंचार नेटवर्कमध्ये आणले गेले. दोन हजारच्या दशकापासून बी एस एन एलने मोबाईल टेलिफोनसाठी जी एस एमचा वापर करून वेगाने अपग्रेड केले. त्यानंतर broadband, D S L, three G, four G आणि आता स्वदेशी फाईव्ह जी आणि एफ टी टी एच सारख्या प्रगत फायबर तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला, ज्यामुळे संपूर्ण भारतात खऱ्या अर्थाने डिजिटल कनेक्टिव्हिटी आली. अशा या पंचवीस वर्षांच्या वाटचालीत बी एस एन एलने नेहमीच नवे आणि मोठे टप्पे साध्य केले आहेत. यावेळी बी एस एन एल ए विभागाचे मुख्य प्रबंधक सुरेंद्र कुमार डेहरिया, सहाय्यक प्रबंधक यू एल माळी, मोहित सोनी, संजय कुमार तिवारी यांच्या हस्ते वृक्षारोपण करून केक कापून बी एस एन एल ए दिन साजरा केला. तसेच शहरातून मोटरसायकल रॅली देखील काढण्यात आली.
मैं सुरेंद्र कुमार डहरिया, डी जी एम धुले। आज छब्बीसवें स्थापना दिवस में बी एस एन एल में आज जो है रैली का भी आयोजन है, वृक्षारोपण हुआ और केक कटिंग के बाद जो है।
पारोळा येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी पथसंचलन व उत्सव. आज सकाळी सात वाजता आर एल कॉलेजपासून पारोळ्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी पथसंचलन सुरू झाले. या मार्गक्रमणात महादेव चौक, मडक्या मारुती रिपीट घ्या मडक्या मारुती चौक, सिद्धेश्वर महादेव मंदिर, गायत्री पान सेंटर, आझाद चौक, भवानी चौक, मोठे राम मंदिर चौक, कासार गल्ली, रथ चौक, गोहाडी चौक, महाराणा प्रताप चौक, नगरपालिका आणि पुन्हा आर एल कॉलेजपर्यंत मार्ग मार्गक्रमण केले गेले. शहरातील विविध चौकांमध्ये स्थानिकांनी फुलांच्या पकडांच्या वर्षावात पथसंचलनाचे उत्साही स्वागत केले. यावेळी पारोळा पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण मार्गावर तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता, जेणेकरून मार्गक्रमण सुरळीत पार पडू शकेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने युगाब्द पाच हजार एकशे सत्तावीस नुसार एकात्मतेचा संदेश देत विजयाचा शुभ संकल्प करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. संघटनेचे सदस्य सकल हिंदू समाजाचे एकात्म व समाजाभिमान वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने या पथसंचलनात सहभागी झालेत. या सोहळ्यात प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर भरत विजय जैन, विभाग प्रमुख श्रीमती श सु पाटील, फार्मसी कॉलेज चोपडा उपस्थित होते. तर प्रमुख वक्ते म्हणून माननीय विकासजी देशपांडे, जळगाव विभाग प्रचारक रा स्व संघ हे बोललेत. सकाळी सव्वा सात वाजता आरंभ झालेल्या मार्गक्रमणानंतर सकाळी साडेआठ वाजता राणी लक्ष्मीबाई महाविद्यालय पारोळा येथे विजयादशमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उत्सवात संघटनेच्या सदस्यांनी एकात्मता, संस्कृती आणि समाजाच्या सामर्थ्यावर भर देणारे संदेश दिले. कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्यांमध्ये फुलांच्या वर्षावात स्वागत, संकल्प व एकात्मतेचा संदेश, शहरभर मार्गक्रमण आणि पोलीस बंदोबस्त यांचा समावेश होता. सर्व सहभागी स्वयंसेवकांनी संघटनेच्या शंभर वर्षांच्या कार्याची आठवण करून दिली आणि समाजाच्या कल्याणासाठी योगदान देण्याची आवश्यकता अधोरेखित केली. त्यांनी उपस्थित नागरिकांना पुढे येऊन समाजाचे कार्य करण्याचे आवाहन केले. या उपक्रमातून संघटनेच्या मूल्यमान्यतेचा प्रसार आणि स्थानिक समाजातील एकात्मता दृढ झाली. कार्यक्रमाचे आयोजक प्रितेश दिनेश जैन यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि या पावन दिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि आज शंभर वर्षाच्या खडतर प्रवासानंतर आज संघ हे दिवस बघतोय. शंभर हा आकडा आहे, शताब्दी वर्ष म्हणजे हा आकडा आहे.
शताब्दी वर्ष साजरा करण्याचे हा फक्त एक निमित्त मात्र आहे, पण संघाचं उद्दिष्ट जोपर्यंत सफल होत नाही, जोपर्यंत सारा समाज एकत्र येत नाही, तोपर्यंत संघाचं कार्य हे अविरत सुरू राहणार आहे. आज पारोळा तालुक्यातील साडेतीनशे स्वयंसेवकांनी गणवेशात सं पथसंचलन केले आणि समाजातील ज्ञातीप्रमुख, समाजातील ज्येष्ठ मंडळी, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अनेक क्षेत्रातील दिग्गज आज या कार्यक्रमाला इथे.
दसऱ्याच्या मुहूर्तावर झेंडूची फुले मोठ्या प्रमाणावर बाजारात, नवीन इलेक्ट्रिक वाहने खरेदीकडे कल. नवरात्र उत्सवाची सांगता म्हणजे दसरा. दसरा म्हणजेच धर्माचा धर्मावर विजय हा तो दिवस. त्या दिवशी बहुतांश ठिकाणी व्यापारी वर्ग आपल्या दुकानांचे व दैनंदिन व्यापारी वस्तूंची मोठमोठ्या आस्थापना, तेथील मशिनरी यांची पूजा अर्चना केली जाते. तसेच दसऱ्याला शस्त्रपूजनही केले जाते. नवरात्र ते दसरा उत्सव मोठ्या प्रमाणात रात्री गरबा खेळून साजरा होताना दिसत आहे. अनेक बक्षिसे चौकात वाटपही झाली, तर काही ठिकाणी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. पैठणी साडीची जणू पावसासारखी बरसात होत होती. निमित्तही तसेच आहे. पुढे येणाऱ्या निवडणुकीत उमेदवारी करू इच्छिणारे तरुणांचा मोठा कल दिसतो. सामाजिक कार्य करून लोकांच्या नजरेत येणार म्हणून ही धडपड करीत रात्री गरबा नृत्यवेळी येणारे व्यत्यय, मग त्यात पावसाने व वीज पुरवठा अनियमितता असे अनेकदा घडत या कार्यक्रमाचा आनंद घेत नऊ दिवसांची अडथळ्यांची स्पर्धा पार करीत आज अखेरच्या दिवशी म्हणजे दहा दिवसात दसरा निमित्ताने झेंडूची फुले बाजारात मोठ्या प्रमाणावर विक्रीस आली असून भावही खूप कमी दिसत आहेत. चाळीस ते सत्तर रुपये किलो दराने विक्री होत आहेत. यात अनेक फेरीवाले रोज फळे, भाजीपाला तर काही मजुरी काम करणारे यांनी तात्पुरता व्यवसाय उभा केला. यात आपट्याची पानं, ऊस असे दसरा निमित्ताने खरेदीदारांचा प्रतिसादही चांगला मिळत आहे. तसेच नवीन घराचे स्वप्न बाळगून असणारे यांनी आज शुभमुहूर्तावर खरेदीकडे वळले. तसेच वाहन खरेदी असणारे ग्राहकांनी इलेक्ट्रिक स्कूटर तर चारचाकी वाहने व सी एन जी वाहने खरेदीकडे वळली आहेत. दसरा निमित्त आज इलेक्ट्रिक वाहनांचे मोठ्या प्रमाणात खरेदी होताना दिसत आहे.
बाजारामध्ये गिराईक नाही आहे, मालाला भाव मिळत नाही आहे. आम्ही पन्नास रुपये किलो विकतोय तरी गिराईक घेत नाही आमच्याकडून माल. रोडावर पुरा शुकशुकाट आहे, गिराईक नाही आहे. आता आम्हाला हे टेन्शन आहे की संध्याकाळपर्यंत हा माल विकला जाईल का नाही जाईल, कारण बाजारामध्ये काहीच म्हणजे रेलचेल नाही आहे, काही नाही आहे. अक्षरशः म्हणजे दहा रुपये वीस रुपये किलोने विकावं लागतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
लावायचं कसं, जगायचं कसं सांगा बघू. ग्राहक नाही, ग्राहक म्हणते वीस रुपये किलो द्या, तीस रुपये किलो द्या. पहिले तर अतिवृष्टीचा पाऊस आला, नुकसान झालं. काय करावा, जगाचा पर्याय म्हणून एवढं शोभीत चालू झाले.
पण पावसामुळे सगळं फुल ओलं झालं आहे आणि ओलं फुल टिकत नाही, त्याच्यामुळे ते खराब होऊन गेले. आणि खराब खराब फुलामुळे यावर्षी जे भाव येतात ते भाव एकदम वधारून गेलेत, म्हणजेच कमी होऊन गेले भाव. यामुळे यावर्षी शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे.
दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी विजयादशमी ते धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून बेटावद गावामध्ये भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला सरपंच श्री मंगलचंद जैन यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर गावातील विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन केले. कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य मंगेश आबा पवार, सुजित पवार, गोपाल पवार, पावभा मिस्त्री, बापू बागुल, बाबूलाल मैराळे, बलराज थोरात, अशोक वाघ, विलास महाले, शिवदास थोरात, देवाजी भाऊ माळी, आनंदा महाले, निलेश माळी, सुनील मैराळे, नीलकंठ भांबरे, अण्णा सोनार, मेघराज माळी, भाऊसाहेब माळी, मुस्ताक मौलाना, संदीप थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बाबूलाल मैराळे गुरुजी यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांनी समाजातील ऐक्य, शिक्षण आणि समानतेचा विचार जपण्याचे आवाहन केले. त्यानंतर बौद्धाचार्य बलराज थोरात यांनी बौद्ध वंदना घेतली. गावातील नागरिक आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला.
त्यांची जी प्रगती आहे ती आज जगामध्ये त्या प्रगतीला तोड नाही. असा हा विज्ञानवादी धर्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातल्या तमाम दलित महार जातीला हा बौद्ध धर्म दिलेला आहे. आणि आज आम्ही जे आज जी आज स्थितीमध्ये आहोत ती केवळ बाबासाहेबांनी जे अधिकार आम्हाला दिलेले आहेत, जे हक्क आम्हाला दिलेले आहेत, हे सगळे हे बाबासाहेबांनी त्याच्यामुळे दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळेच आम आज आम्ही जे उभे आहोत या कोणत्याही देवाधर्माच्या नावावर नाही आम्ही उभे आहोत. आम्ही केवळ गौतम बुद्ध आणि बाबासाहेब यांचं तत्वज्ञान आणि यांच्या विचारावरच आम्ही जे आज आहोत.
धुळे पोलीस दलात विजयादशमीचा उत्साह, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते शस्त्रपूजन संपन्न. विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर धुळे पोलीस मुख्यालयात पारंपरिक पद्धतीने शस्त्रपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक असलेल्या या दिवशी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्यासह शहरातील सर्व पोलीस दलातील अनेक वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे वातावरणात एक वेगळाच आनंद, उत्साह संचारला होता. पोलीस मुख्यालयातील शस्त्रागारात सर्व अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. यावेळी विधिवत पूजा करत शस्त्रांना पुष्पहार अर्पण करून आणि दारुगोळा सजवून पूजन करण्यात आले. पोलिसांनी आपल्या कर्तव्यासाठी वापरल्या जाणाऱ्या याच शस्त्रांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कायदा आणि सुव्यवस्थेच्या रक्षणासाठी आणि गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी ही शस्त्रे नेहमीच सज्ज असावीत यासाठी प्रार्थना देखील करण्यात आली.
विजयादशमी म्हणजे अधर्मावर धर्माचा विजय आणि याच विजयाचे प्रतीक म्हणून शस्त्रपूजनाची प्राचीन परंपरा आहे. धुळे पोलीस दल देखील ही परंपरा दरवर्षी निष्ठेने जपते. काळानुसार पोलिसांकडील शस्त्रे आणि वाहने बदलली असली तरी वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवण्याचा त्यांचा संकल्प आजही कायम आहे. या दिवशी शस्त्रांसोबतच वाहनांचेही पूजन करून पोलीस दलाने आपली परंपरा कायम ठेवली आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.